Hey guys, welcome to my vlog. कसे तुम्ही? बरे आहात ना? आणि तुमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे माघी गणपती आणि आज आपण बनवणार आहे मोदक. आणि सगळ्यात पहिला आपण आपल्या चॅनलचं नाव बदललेलं आहे, YK vlogs होतं ते आपण YK zone केलेलं आहे. आणि 100 सबस्क्रायबर्स पण झालेले आहेत. आणि बोलूया, बघा मम्मी पण आहे आणि मोदक बनवूया आपण. चला मित्रांनो, हा पीठ आहे, पीठ तयार आहे आणि इथे पुरण आहे बघा. मोदकचं प्रोडक्ट आहे, ह्याच्याने आम्ही बनवतोय. आता बघूया होतात की नाही. फर्स्ट टाइम ट्राय आहे ह्याच्याने, नाही झाले आहेत फर्स्ट ट्रायमध्ये. बघा सेकंड ट्राय, हा जरा परफेक्ट आलेला आहे. तर गाईस मी दाखवतो ट्राय करून. हे बघा मित्रांनो, हे असं होतंय, येतच नाही बाहेर, अक्क हे होऊन जातंय, फुटतात हे.
तर मित्रांनो, मी या प्रोडक्टनी खूप मम्मीने आणि मी खूप ट्राय केले मोदक बनवायचे, पण बनत नाही, नीट बनत नाही. आता माहीत नाही काय झालं आहे, आमची चुकी आहे की आता माहीत नाही. बघू, तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवतो.
मित्रांनो, बघा, हे प्रोडक्ट आहे याचं इझी मोदकचं. ही बॅग आली होती आणि हे मोदकच्या शेपचं आलं होतं. आणि याच्यानंतर अजून एक आलं होतं, याच्यामध्ये आपण मोमोज बिगडे बनवू शकतो ना, त्याच्याने पण बनवू शकतो आपण, पण झाले नाही आता. हे बघा, इझी मोदकचं प्रोडक्ट आहे.
हे बघा, मोदक राहिले बाजूला. आता मी फालुदा पितोय मस्त जरा. मित्रांनो, आता 9:30 झालेले आहेत आणि हे बघा, मी आता जेवायला बसलेलो आहे. बघा, मोदक, पातोळ्या, भाजी आणि चपाती. मित्रांनो, आपण या ब्लॉगला एंड करूया. चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.